आता आजच्या आदरणीय आमचे सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय सुधाकरजी जोशी तसेच आमच्या वहिनी संजीवनी वहिनी यांचा आज अभिचिंतन सोहळा, तसेच संतोष खेडलेकर यांनी जो जोशी साहेबांचा जीवनपट प्रकाशवाट या पुस्तकामध्ये लिहिला, त्याचं प्रकाशन सोहळा आज महाराष्ट्राचे नेते, आमचे राजकीय गुरु आदरणीय माजी महसूल मंत्री थोरात साहेब, तसेच नाशिक पदवीधर मतदारसंघामध्ये ज्यांनी शिक्षकांचंच नाही तर एक शेतकऱ्यांचे नेते म्हणून ज्यांनी आपला आवाज विधान परिषदेमध्ये उंचवला, असे आमचे दुसरे मार्गदर्शक आदरणीय आमदार, माजी आमदार सुधाकरजी आपल्या सुधीरजी तांबे साहेब, तसेच ज्यांनी आपल्या पुस्तकाचं प्रकाशन केलं ते आदरणीय आमचे मित्र संतोषजी खेडलेकर साहेब, उपस्थित स्टेजवरील असणारे जोशी साहेब आणि जोशी वहिनी, उपस्थित असलेले मान्यवर आपल्या अमृतवाहिनी बँकेचे व्हाईस चेअरमन शिंदे साहेब, आमचे दुसरे मित्र व आपल्या के के थोरात साहेब, ज्यांची आत्ताच कारखान्याच्या संचालकपद नियुक्ती झाली असे आमचे सहकारी मित्र नवनाथजी आरगडे, सर्व रामनाथ भाऊ बसेल, कुठे भाऊ, सर्वच उपस्थित मान्यवर, युनियन बँकेचा परिवार. खऱ्या अर्थानं पावसाचा व्यत्यय आल्यामुळं थोडंसं मान सगळे पाहुणे येऊ राहिले, ते थोड्याच वेळात येतील, परंतु आपण तरी कार्यक्रमाला सुरुवात करणार आहे. म्हणून खऱ्या अर्थानं साहेब सांगायला एक आनंद वाटतो का स्वर्गीय आमचे माधव काका आणि आमच्या असणाऱ्या काकू प्रभावती मावशी यांच्या पोटी जन्म घेतलेले खऱ्या अर्थानं सुधाकर जोशी. माणसाची जन्मभूमी कर्मभूमी काय खरं हे कोणाला कधी सांगता येत नाही. तेजेवाडीसारख्या छोट्या गावामध्ये जन्मलेले जोशी भाऊ, त्यांनी तेजेवाडी असेल, ओतूर असेल, या परिसरामध्ये आपलं शालेय जीवनाचं शिक्षण घेतलं आणि शिक्षणानंतर जे युनियन बँकेमध्ये सर्व्हिसला लागले तर त्यांनी एकच वर्ष मुंबई या ठिकाणी युनियन बँकेत सर्व्हिस केली आणि साईबाबांच्या कृपा आशीर्वादाने त्यांची बदली लवकरच संगमनेरच्या शाखेमध्ये झाली. तब्बल अडतीस वर्ष जोशी भाऊंनी संगमनेरकरांच्या सेवेमध्ये आपलं जीवन खऱ्या अर्थानं व्यतीत केलेलं आहे. साहेब, मी असं म्हणाल का या प्रवरेच्या पाण्याशी आणि संगमनेरच्या मातीशी खऱ्या अर्थानं जोशी भाऊंची मागच्या जन्माची ऋणानुबंध असल्याशिवाय भाऊ तुमची जन्मभूमी खऱ्या अर्थानं कर्मभूमी ही संगमनेर ठरली आणि त्याचाच आदरणीय डॉक्टर साहेब असतील, नामदार साहेब असतील, आमच्यासारखे मित्रपरिवार असेल, यांचाही आम्हाला तुमचा सहवास लाभला, त्याबद्दल धन्यवाद.
खऱ्या अर्थानं साहेबांनी, जोशी साहेबांनी युनियन बँकेच्या माध्यमातून इथं बसलेले कैलासांना आहे, पोपटराव आहे, नवले बाळासाहेब नवले आहे आणि मी स्वतः विष्णू रहाटळ, मला साहेबांनी
आवर्जून उपस्थित राहिलेत, सर्वांचं मी स्वागत करतो. याबद्दल काही भूमिका मला या ठिकाणी मांडायची आहे की मला दोन तीन लोक असे भेटले की अशी व्याही मिळायला पाहिजे की जे व्याह्याबद्दल पुस्तक लिहितात वगैरे असं तसं. तर त्याबद्दलची माझी भूमिका अशी आहे की व्याही म्हणण्यापेक्षा त्या अगोदर आम्ही मित्र होतो आणि त्यावेळेला आमचा फार परिचय नव्हता, पण मित्र होतो आम्ही. हळूहळू परिचय वाढला, नंतर नातं जोडलं गेलं, मग अधिक परिचय आमचा होत गेला. आणि मग हे परिचय होता होता काही गोष्टी समोर येत गेल्या आणि त्यामध्ये खूप महत्त्वाची गोष्ट म्हणजे जोशी साहेबांचा संघर्ष. आणि कुठल्याही लेखकाला संघर्ष हा आकर्षित करतो एक मटेरियल म्हणून. आणि तो संघर्ष बघितल्यानंतर मला एक वेगळे पण जे जाणवलं त्यांचं की जी लोकं संघर्ष करतात त्यातली बरीच माणसं आयुष्याचं रडगाणं गातात. ते मी किती भोगलं, किती सहन केलं, माझ्या आयुष्यात काय काय आलं. परंतु जोशी साहेबांचं वैशिष्ट्य की त्यांनी त्या आयुष्याचं रडगाणं कधीही गायलं नाही. तर त्यांच्यातली सकारात्मकता जी आहे ती मला अधिक भावली. या माणसाने काय काय नाही केलं आहे. यांनी ओतूरच्या बाजारामध्ये टरबुजाच्या फोडी विकल्या, यांनी ओतूरच्या बाजारामध्ये किराणा मालाच्या पुड्या बांधल्या, यांनी ओतूरच्या बाजारामध्ये धान्य व्यापाऱ्यांची मापं भरून संध्याकाळी पोते भरून टाचून द्यायचं काम केलं आहे. त्यांनी त्या काळात भिक्षुकी केली आहे. त्यांनी त्या काळात सुतारकाम केले. जोशी साहेब उत्तम सुतारकाम करतात, ते त्यांनी केलं आहे. त्यांनी वेल्डिंगचं काम केलं आहे, त्यांनी मेडिकल स्टोअरमध्ये काम केलं आहे. अशी कितीतरी गोष्टी आयुष्यात केल्या, पण कधीही परिस्थितीचं रडगाणं गायलं नाही. आणि अशा माणसाच्या आयुष्यातली सकारात्मकता ही इतरांपर्यंत जावी हा उद्देश घेऊन हे पुस्तक मला लिहावं वाटलं, म्हणून मी ते लिहिलं आहे. त्यानंतर अशी जी भूमिका येते की व्याही म्हणून लिहिलं किंवा असं काही, तर ते यात मला हे करायचं की मी त्यांच्यातलं काम जे आहे ते बघून मी लिखाण केलं आहे, ते मला या ठिकाणी सांगायचं आहे. त्यानंतर नामदार साहेब, एक पुढचा एक मुद्दा असा आला की या कार्यक्रमाला साहित्यिक कार्यक्रम आहे, अभिषेक चिंतन सोहळा आहे, मग एकाच परिवारातले तीन लोक. तर मी त्यांना सांगितलं, पहिली गोष्ट या कार्यक्रमाला जेव्हा पाहुणे ठरवायची वेळ आली तर मला अशी माणसं पाहिजे होती की जे उत्तम वाचक आहेत. आणि मी संगमनेरातली दहा बारा नावं काढली आणि त्यातले सर्वोत्तम वाचक कोण आहे तर नामदार बाळासाहेब थोरात, डॉक्टर सुधीरजी तांबे आणि सत्यजित दादा थोरात तिथं पोहोचत आहेत. या तीन लोकांबद्दल तुम्हाला फक्त राजकीय व्यक्ती म्हणून माहीत असेल, परंतु यांचा माझा जो पंचवीस वर्षाचा संबंध आहे त्यामधून मी यांच्यातला सगळ्यात मोठा गुण जो बघितला आहे, जो उचलला आहे, तो म्हणजे ते उत्तम वाचक आहे. म्हणजे नामदार साहेबांच्याबद्दल तर मी पहिल्यांदा दोन हजार तीनचा मला किस्सा आठवतोय. साहेबांना आम्ही नाशिकला चाललो होतो, रात्री त्यांना विदर्भ एक्सप्रेसने कुठं जायचं होतं आणि जानेवारी महिन्याच्या थंडीत आम्ही गाडीत जवळजवळ पाठीमागे चार लोक होतो, साहेब, योगेश आसोपा, आमचा जावेद चौधरी नावाचा मित्र आणि पुढे त्यांचा बॉडीगार्ड होता. त्यामुळे मी जवळपास साहेबांच्या मांडीवर अर्धा बसलो होतो आणि आम्ही गप्पा मारत गेलो. त्यावेळेला साहेबांनी एक उल्लेख केला की कॉलेजला असताना एका पुण्यातल्या प्राध्यापकांनी मानवतावादाच्या सिद्धांताबद्दल एक विषय छेडला.
आणि तेव्हा त्या सगळ्या वर्गात साहेब एकटे होते की त्यांनी तो मानवेंद्रनाथ रॉय यांचा तो सिद्धांत आहे तो त्या ठिकाणी सगळ्यांना समजावून सांगितला, मी वाचलं आहे तर सांगितलं आहे. असे वाचक ते आहेत. किंवा कोविड काळामध्ये सत्यजित दादाचा मला फोन काय यावा की मला उत्तम राजकीय चरित्र पाहिजे किंवा आत्मचरित्र पाहिजे. आणि त्या काळात आम्ही ती पुस्तकाची देवाणघेवाण केली. आणि डॉक्टर साहेबांचं वाचन तर अफाट आहे. त्यांची लायब्ररी बघितली तर ती खूप मोठी आहे. म्हणजे मी कायम सांगत असतो, तर अनेक माझे विद्यार्थी बसले की तुमचं वाचन किती हवं, तर तुमच्या वयापुढे एक शून्य ठेवायचं आहे, तितकं वाचन तुम्ही त्या वयात केलं असेल तर तुम्ही समाजातले सुजाण नागरिक आहात. अन्यथा तुम्ही तुम तुमच्या व्यवसायातलं यश मिळवलेलं माणसं असाल, परंतु सुजाण नागरिक म्हणवायचं असेल तुमच्या वयापुढे एक शून्य ठेवायचं, तेवढी पुस्तकं त्या वयात वाचलीच असली पाहिजे. हे मला या ठिकाणी आवर्जून सांगायचं आहे. तर हे मला या ठिकाणी सांगायचं होतं. पुढची गोष्ट मी एक या ठिकाणी उद्घोषणा केली अगोदरच. हे पुस्तक जे आहे या ठिकाणी प्रत्येकाने विकत घ्यायचं यासाठी. आणि एक किस्सा मला आठवतो नामदार साहेब की यशवंतराव गडाख साहेब जेव्हा कुठल्याही कार्यक्रमात जायचे ते पुस्तक विकत घ्यायचे. ते म्हणजे मी विकत घेतलं तर पुढचे प्रेक्षक विकत घेतील, कोणी पुस्तक फ्री मागणार नाही. अर्थात त्या ठिकाणी लेखकाचा फायदा होता. या ठिकाणी तुम्ही सगळी मंडळी तुमच्या पुढच्या वर्षामध्ये वास्तुशांती, वाढदिवस, काय लग्नाची ॲनिव्हर्सरी, कशाला जायचं तर एक पुस्तक भेट द्यायचं जर पण केलं सगळ्यांनी तर हे पुस्तक तुम्ही इथून घेऊन जाऊ शकता. हे दोनशे पन्नास रुपयाचं पुस्तक शंभर रुपयात उपलब्ध आहे. ज्यांच्याकडे पैसे नाही त्यांच्यासाठी क्यू आर कोडची व्यवस्था आहे. आणि हे पुस्तक आपण पुढच्या काळात जे काही याचे पैसे येतील.
आणि खूप सुंदर वातावरणामध्ये खरं पारिवारिक असा हा कार्यक्रम आज.
जयाताईंनी सांगितलं ते खरं आहे की जोशी साहेबांचं आणि संतोषजींचं इतकी जोडी पक्की जमल व्याह्या व्याह्यांची, याचं एक उत्तम उदाहरण आहे. म्हणजे तिने फार चांगल्या शब्दात सांगितलं की अमय आणि वैष्णवीच्या त्यांची जोडी चांगलीच आहे, पण त्याच्यापेक्षा चांगली जोडी व्याह्यांची आहे असं तिने सांगितलं. आणि मला असं वाटतं की याच्यापेक्षा चांगलं कॉम्प्लिमेंट ही काय फार असू शकत नाही. जोशी साहेबांचं पुस्तक मी सहज आता चाळत होतो. अतिशय कष्टातून त्यांनी आपलं जीवन या ठिकाणी जगलेलं आहे. पोस्टामध्ये काम करणाऱ्या आपल्या वडिलांच्या नोकरीतून त्यांनी शिक्षण घेतलं, त्याच्यातून बँकेमध्ये नोकरी लागली, त्याच्यातून त्यांचा तो सगळा प्रवास हा या पुस्तकाच्या वाढदिवसाला त्या काय बोलतात याची कुतूहल आहे. त्याच्यामुळं मी त्यांच्याही लग्नाच्या वाढदिवसाच्या निमित्ताने त्या दोघांनाही खूप खूप शुभेच्छा देतो. जोशी साहेबांना आणि ताईंना देखील खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
त्यांनी केलेली आहे, सगळ्यांना उभं केलं आहे, त्यांना व्यवहार शिकवला. कारण व्यवहार हा जरासा ग्रामीण भागामध्ये आपण शेतकरी मंडळी व्यवहाराचं फार लक्ष नसतं, आपण आपण नुसते कष्ट उपसत असतो, पण त्याला जर व्यवहाराची जोड दिली तर काय होऊ शकतं याचंही त्यांनी एक शहाणपण म्हणतो, व्यवहारी शहाणपण आमच्या अनेक मित्रांना त्यांनी दिले. तसा या त्यांना मी पुन्हा एकदा या ठिकाणी खूप खूप शुभेच्छा देतो. आदरणीय साहेब आणि जीजी, खरं म्हणजे त्यांच्याबद्दलही खूप बोलते, त्यांचाही लग्नाचा वाढदिवस आहे. कारण एका राजकारणी घरामध्ये काम करणारी गृहिणी, तिचं फार मोठं योगदान असतं याच्या या सगळ्या वाटचालीमध्ये. कारण आपण ते त्रासलेला असतो, वैतागलेला असतो आणि त्यामुळे आपण लोकांशी बोलताना कधी कधी आपल्याला पण ते सगळं सावरण्याचं काम ते त्या ठिकाणी आपल्या सहचारणी करत असतात. हे काम आदरणीय जीजींनी केलं आहे, त्यांच्याही या निमित्ताने मी अभिषेक चिंतन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
धन्यवाद साहेब. यानंतर
प्रेम करणारे आपण सर्वच जण आज या ठिकाणी उपस्थित आहात. महाराष्ट्राच्या राजकारणातील एक आदर्श व्यक्तिमत्व आदरणीय लोकनेते थोरात साहेब, माजी विधान परिषद सदस्य डॉक्टर सुधीरजी तांबे, नुकतेच आपल्यामधून काही कामामुळं बाहेर गेलेले सत्यजित दादा तांबे, ज्यांची नुकतीच लोकलेखा समितीवर महाराष्ट्र विधान परिषदेच्या निवड झाली. आपल्या सर्वांच्या जिजी सौभाग्यवती कांचनताई, कॅन्सर तज्ज्ञ डॉक्टर जयश्रीताई, या ठिकाणी सर्व मान्यवर, सर्वच जण मान्यवर आहेत. गोगरकर साहेब या ठिकाणी आल्यात, नवनाथजी आरगडे आहेत, कारखान्याचे उपाध्यक्ष पांडुरंग फुले साहेब आहेत, सर्वच या ठिकाणी विजय नागरीचे चेअरमन डॉक्टर सराफ आहेत. माझे रोज मला आशीर्वाद देणारे रमेश काका सराफ, आमचा सुप्रभात ग्रुप आहे. सर्वच जोशी कुटुंबीय आणि खेडलेकर कुटुंबीय, खेडलेकरांचे सर्व पत्रकारितेचे विद्यार्थी टीम आहे. आपल्या सर्वांचं खरं मी मनापासून सुरुवातीलाच आभार मानतो. आज माझी आई डॉक्टर संतोषजी खेडलेकर, मुलगा अमेय, सून सौ वैष्णवी अभिजित व सौ वैशाली वहिनी खेडलेकर, माझे मित्र वरपे सर, विष्णुपंत रहाटळ आणि सर्वच मित्र परिवार, त्याचप्रमाणे माझे सर्व कुटुंबीय, या सर्वांच्या संकल्पनेतून आणि आग्रहास्तव आजचा हा साजरा होणारा एकसष्ट पूर्ती सोहळा आणि माझी पत्नी सौ संजीवनी हिचा षष्ठ्यब्दी पूर्ती सोहळा आज या ठिकाणी पार पडत आहे. खरं तर माझ्या जवळच्या लोकांना माहिती आहे का एकसष्टी म्हणजे एकसष्ट वर्ष पूर्ण होऊन बरेच दिवस झालेत, परंतु माझ्या मुलाचं लग्न ठरलं आणि त्याच दरम्यान माझे एकसष्ट वर्ष जे आहे ते पूर्ण झाले आणि त्या लग्नाच्या गडबडीमध्ये तो कुठलाही कार्यक्रम झाला नाही आणि ते सर कदाचित मुलाच्या मनामध्ये असेल, डॉक्टर खेडलेकरांच्या मनामध्ये असेल आणि म्हणून त्यांनी हा एक सुंदर सोहळा, याची मला काहीच कल्पना नाही अशा पद्धतीने काही सोहळा असेल, पण त्यांनी आज हा सोहळा घडवून आणला. खरं तर आयुष्यामधील काही प्रसंग, आनंदाचे प्रसंग हे आपल्या माणसांच्या सानिध्यात.
अमृतवाहिनी बँकेचे सन्माननीय चेअरमन आणि आपल्या सर्वांचं आवडतं व्यक्तिमत्व श्री सुधाकरजी जोशी व संजीवनीताई सौभाग्यवती संजीवनीताई जोशी यांच्या अभिष्ट चिंतनाचा हा सोहळा आणि या निमित्तानं डॉक्टर संतोषजी खेडलेकर यांनी लिहिलेल्या प्रकाश वाट पुस्तकाचं प्रकाशन या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले माननीय आमदार डॉक्टर सुधीरजी तांबे, माननीय डॉक्टर राजेंद्रजी धामणे, त्याचप्रमाणे साखर कारखान्याचे नूतन व्हाईस चेअरमन आमचे पांडुरंग पाटील घुले, गणपतरावजी सांगळे, बाबा ओहोळ, रमेश काका सराफ, नानासाहेब शिंदे, विष्णुपंत राठोड, दशरथ वरके सर, सर्व आम्ही वैष्णवी जोशी परिवार, खेडलेकर परिवार आणि आपण सर्व एका परिवारातील सर्व बंधू आणि भगिनी. खरं म्हणजे एक सुंदर संध्याकाळ अशा आजच्या कार्यक्रमाचं वर्णन करावं लागणार आहे. ही कल्पना मांडली संतोषजी खेडलेकरांनी आणि मला सांगितलं डॉक्टर संतोष खेडलेकरांनी की अशा अशा प्रकारचा कार्यक्रम करायचा आहे आणि पुन्हा सतरा तारखेला हा कार्यक्रम ठेवलेला आहे. आणि पाऊस त्यावर असताना सुद्धा एवढ्या मोठ्या संख्येनं उपस्थित तुम्ही आहात. मला वाटतं तुम्ही निमंत्रण दिलेलं कोणी गैरहजर राहील असं काही मला दिसत नाही. एवढा जिव्हाळा, एवढं प्रेम हे आपण सर्वजण या निमित्तानं येथे दाखवतो आहोत. म्हणजे एक जीवन असतं की जे यशस्वी असा त्यांचा एक कालखंड येत असतो, एक टप्पा येत असतो आणि त्या टप्प्यावर सिंहावलोकन ज्याला म्हणतात की जीवन पुन्हा एकदा मागं वळून पाहावं, तसं वळून पाहण्याचं काम प्रकाश वाटा वाट या पुस्तकामध्ये डॉक्टर संतोष खेडलेकरांनी केलेलं आहे. जीवन आहे जोशी साहेबांचं, सगळ्या गोष्टी घेऊन त्यांनी एक सिंहावलोकन संपूर्ण जीवनाचं केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये दिसतंय की एकात काहीतरी एक प्रकाशाची वाट दिसते आहे. खरं म्हणजे एखादा सिनेमा निर्माण करायला घेतला तर आणखी सुंदर करायला तुम्ही किती व्यवस्थित तयारी, प्रकाश वाट आहे, अगोदर अंधार केला मग प्रकाशन केलं. मला वाटलं का लाईट गेली, लाईट गेली याचं कारण या पुस्तकाचं प्रकाशन होतं, प्रकाश वाट. तुम्हाला त्यावेळेस प्रकाशाचं महत्व कळलं जेव्हा अंधार झाला त्यावेळेस. आणि कदाचित त्यांनी असं म्हणलं बाबा कटू अनुभव आहे, अमुक आहे, खूप कठीण काळ. अहो कठीण काळ होता म्हणूनच आजचं जीवन चांगलं वाटतंय ना, सुखाचं.
लक्षात घ्या, उन्हात राहिल्याशिवाय सावलीचं महत्व नाही. उन्हात जो राहतो तो जेव्हा आंब्याच्या थंड सावलीत आला तर म्हणतो काय सावली, आणि जो सावली देतो म्हणतो काय काय फरक पडला तर. शेवटी असं आहे की खूप कठीण श्रमातून जे निर्माण होतं ना त्याचं महत्व अनन्यसाधारण असतं. आणि म्हणून जे तुमच्या कुटुंबानं जे कठीण कालखंड पाहिला, खरं जे त्याच्यातला सुरुवातीचा शब्द मला काय एवढा हे झालेला नाहीये, गुंतलेला नाहीये, एवढं काही कठीण नाही, कारण एक वडील शिक्षक हेच होते, पोस्ट मास्तर होते, खाऊन पिऊन सुखी होते, तरी कष्ट करायची तयारी होती, हे लक्षात ठेवा. आणि त्या त्या ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये त्यांनी मात्र शेवटी असं की तो कालखंड कसा, भावंड किती तुम्ही चार जण, त्यांचे शिक्षण, त्यांना व्यवस्थित वाढवणं, त्याच्यात ताटाताटी होत असेल ना, होत नसेल असं नाही सांगू शकत, पण अशा कुटुंबाचं वैशिष्ट्य असतं नेटका खर्च, नेमकी काळजी घेऊन जेवढं आवश्यक ते पद्धतीनं करणार. आणि त्या आईंचं खरं त्याकरता आभार मानले पाहिजे की त्यांनी घडवताना सगळे त्यांची मुलं घडवताना आई वडिलांनी जोशी साहेबांसारखं सुद्धा व्यक्तिमत्व आपल्या सगळ्यांना दिलेलं आहे, याकरता आभार मानले पाहिजे. कठीण परिस्थितीतून घडवीत घडवीत जे संस्कार त्यांनी केले त्या संस्कारातून एक अशा प्रकारचे व्यक्तिमत्व तयार झालेलं आहे, ते कोणालाही नाकारता येणार नाही. खरं जे प्रत्येकाचं जीवन हे पुस्तक लिहायचं ठरलं तर कुणी लिहायला घ्या, तुमचं पुस्तक चांगलं होऊ शकतं, नाकारता येणार नाही का, तसं असतंच अनेक ह्याच्यात. ते एस एम जोशी साहेब जे होते त्यांनी एक पुस्तक त्यांचं मला पाहायला वाचण्यास मिळालं, जे पंधरा दिवस आजारी झाले, पण आजारी ज्यावेळेस ऍडमिट झाले त्या हॉस्पिटलला त्यावेळेस त्यांना असं वाटतं की आपण काही जगत नाही, तिथून त्या पुस्तकाची सुरुवात होते. आणि ज्यावेळेस पुन्हा बाहेर येतात घरी तिथपर्यंत ते येऊन पुस्तक पोहोचतो. याच्यावर एक पुस्तक आहे बरं का त्यांचं. पंधरा दिवसामध्ये काय काय मनात विचार आले, जेव्हा जाण्याचीच वेळ आली आपल्यावर तेव्हा जीवन आठवायला लागले, माणसं आठवायला लागली, चांगले वाईट प्रसंग आठवायला लागले. आणि ते ते त्यांनी ते अशा सुंदर पद्धतीनं मांडलेलं आहे. पुस्तक वाचून माझे पंचवीस तीस वर्ष झाली असतील, पण ते पुस्तक पकडून जात नाही माझ्या. म्हणजे एक पंधरा दिवसाचं कालखंड सुद्धा सुंदर पुस्तकात रूपांतर करता येतो, हे लक्षात ठेवा. तो तो कालखंड सुद्धा. आणि ज्यावेळेस जीवनच असं असतं, संघर्षानं भरलेलं, कष्टानं भरलेलं, अनेक अनुभवानं भरलेलं, त्यावेळेस ते पुस्तक सुंदर होऊ शकतं, अनेकांना प्रकाश वाट दाखवू शकतं. हा उद्देश ठेवून डॉक्टर संतोष खेडलेकरांनी या पुस्तकाची निर्मिती केली. तर म्हणजे व्याही कसा असावा, असा व्याही मिळेल हे सुद्धा भाग्याची गोष्ट आहे ना. असा व्याही मिळाला ही किती चांगली गोष्ट आहे. आणि संतोष खेडलेकर हे व्यक्तिमत्व सुद्धा आपल्या सांस्कृतिक जीवनातलं एक महत्व, संगमनेरच्या सांस्कृतिक जीवनामधलं एक महत्वाचं व्यक्तिमत्व ठरलेलं, लक्षात ठेवा. संगमनेरचा इतिहास, संगमनेरचा इतिहास सुंदर पद्धतीनं सांगायचं ठरलं तर खेडलेकरांशिवाय सांगणं शक्य नाही. आपण आपल्या आता तुम्ही सगळे बसले तिथं, तुम्हाला म्हटलं की तुमच्या आजोबावर एक पेज लिहून काढा. आजोबावर, वडिलांचं म्हणत नाही, वडिलांवर त्यांची थोडंफार लिहा, आजोबा लिहा म्हटलं तरी लगेच आपली गडबड होऊन जाईल. काळाच्या ओघामध्ये सगळं बदलत जातं, विसरत जातो, परंतु त्या सगळ्यांना उजाळा देणं, आठवणीत आणणं आणि ते सुद्धा कोणत्याही अत्यंत म्हणजे त्याच्यामध्ये विनाकारण चटणी मीठ टाकून चटकदार करण्याचा प्रयत्न नसतो. जे आहे ते, पण जे आहे ते सुद्धा सुंदर पद्धतीनं मांडण्याचं काम संगमनेरच्या बाबतीतला सगळा इतिहास त्यांनी केलेला आहे नाकारत्यामध्ये. संतोष खेडलेकरांचा आणखी वैशिष्ट्य आहे खरं म्हणजे ते तसं पाहिलं तर साहित्यिक आहे, कवी आहे, सर्व आहे, सांस्कृतिक एक करत असताना, पण लोकनाट्य क्षेत्रामध्ये कुणी स्पर्श करीत नाही तिथं ते जाऊन पोहोचतात. तुम्ही नीट लक्षात घ्या, आपण फार जवळ जात नाही, भानगडीत पडत नाही. आपण पाहायला जायचं तरी म्हणतात नको नको पाहते मला, असं असं कधी होतं. अशा क्षेत्रामध्ये जातात तर त्या माणसाची जवळीक करतात, त्यांच्या जीवनात आनंद निर्माण करण्याचा प्रयत्न करतात. काय काय किती गुन्हे आहे, काय आता काय झालं, कार्यक्रम तुमचा आहे पण कौतुक त्यांचं करावं लागतं आम्हाला. म्हणून तुम्ही फार चांगलं एक गोष्ट केली आहे. एक गोष्ट आहे की चांगलं आहे की इथे डॉक्टर धामणेंच्या संदर्भातले तुम्ही जे पुस्तकं जातील त्याच्यातले उत्पन्न येईल ते डॉक्टर धामणेंच्या संस्थेला देणार हे सांगितलं. आणि खरं सांगतो डॉक्टर पुढे बसले, परंतु पण मला काय फार माहीत नव्हतं, पण डॉक्टरांनी धामणेंनी लगेच मला सांगायला सुरुवात केली. म्हणजे जे सांगितलं ते मी सांगतो, तुम्हाला माहिती असावा की अशा महिला आपल्याला दिसतात तर त्यांच्या जीवनामध्ये खूप कठीण प्रसंग असतो, वेड्यासारख्या होऊन जातात, रस्त्यावर फिरायला लागतात, जीवनाला आधार राहत नाही, कुणी जवळ जायला म्हणजे एखादे भिकारी म्हणून एखादं नाणं टाकायचं तरी लांबून टाकतात. अशांना गोळा करायचं त्या जीवनातल्यांना आणि त्यांना चांगलं जीवन द्यायचं. डॉक्टर तुमचे खूप आभार मानले पाहिजे सगळ्या समाजाच्या वतीने. सोबत सोबत नाही, आम्ही पाहतो डॉक्टर तांबे मूकबधीर विद्यालय चालवतात. मूक तरी समजू शकतो, बधीर सांभाळणं किती सोपं अवघड आहे, जे मतिमंद असतात ते. खरं सांगतो मी काय म्हणतो की गाडगे महाराज जे म्हणायचे ना का ईश्वराचं कुठं पाहता देव, देव त्यांच्यातच पहा, तुम्हाला भेटल्याशिवाय राहणार नाही. मला वाटतं खऱ्या अर्थानं तुम्हाला दुसरी काही देवपूजा करण्याची गरज असं मला वाटत नाही बरं का, मी खरं सांगतो तुम्हाला, पूर्ण परमेश्वराची सेवा तुम्ही करता त्या अर्थानं. आणि म्हणून एक चांगला चांगला उद्देश ठेवून मी नगरला येईल तर डॉक्टर तांबेला घेऊन येईल, सहज तुमच्याबरोबर बसण्याकरता हरकत नाही की कुणी असं करू शकतं ही कल्पनाच नाही कोणाला, असं करू शकतं कोणी. असं अशा महिला का ज्यांच्या जीवनात काही नाही आणि वेड्यापेक्षा झाल्या त्यांना आधार द्यायचा सोपं नाही. आणि म्हणून तुमच्या दोघांचंही उभयता दोघांचंही खूप आभार समाजाच्या वतीने मानले पाहिजे. म्हणून तुम्ही जे एक केलेलं आहे त्या बाबतीत खूप आनंद आहे. खरं जे सगळ्या हायस्कूलला जेवढे पुस्तकं पाठवा हा आणि नेह, हा नेहाची जाऊ, सगळ्याची जाऊ, बरोबर? नेह का कुठं बसलं ताई?
गोल्डन सिटीतच राहिलाय.
बरोबर आहे ना? मला बरोबर नाव आठवलं. तर तर सगळ्या हायस्कूलला पाठवा, त्याचं बिल माझ्याकडे पाठवून द्या, मी आपलं तेवढे योगदान आपलं करू. आणि असं जर ते मदत होणार असेल तर मुद्दाम आपण ते केलं पाहिजे सगळ्यांनी. आणि एक त्या निमित्तानं घरात कुणी वाचावं. आणि जो कठीण प्रसंगातून जातो तो म्हणतो की त्या कष्टानं काम केलं तर एक दिवस माझा चांगला येणार आहे, हे सांगणारा अशा प्रकारचा हे पुस्तक आहे. हे नाकारता येणार नाही. खूप जणांना चांगल्या पद्धतीनं एक प्रकाश वाट दाखवणारं पुस्तक या निमित्तानं निर्माण झालंय. याकरता आपल्या आभारी तुमची टीम जी सगळी आहे त्या सगळ्या टीमच्या मदती मित्रमंडळीची त्यांचं कौतुक या निमित्तानं मी इथे करतो. आता लग्नाचा वाढदिवस आमच्या शेतकरी मंडळात कसला असतो रे, काय घेऊन बसले लग्नाचा वाढदिवस? हे आमच्या विषय नसतो लग्नाचा, आम्हाला आठवत नाही, आम्हाला वाढदिवसच आठवत नाही. लग्नाचा वाढदिवस काय सुरू केलं तुम्ही? बरं जाऊ दे, तुम्हाला करायचं आहे ना, चार वर्षांनी पन्नास वर्ष पूर्ण होणार आहे, त्या त्यावेळेस करायचं. आता हा कार्यक्रम बरोबर चाललाय. आभार आहे तुमचे, तुम्ही सत्कार आमचा केला याच्याबद्दल आभार आहे. त्यावेळेस काय भाषण तुम्हाला करायचं तुम्ही करा, तुला करायचं कर, तिला करू, मी आपलं ऐकून घेईल वाटलं, नाहीतरी आयुष्यभर ऐकतच आलो आम्ही. तर गमतीचा भाग सोडून द्या, पण आभारी तुमचा एक आमचाही सत्कार या निमित्तानं केला. जसं तुम्ही तुमच्या सगळ्या कुटुंबियांना या निमित्तानं खूप शुभेच्छा मी देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
असलेल्या सर्व मान्यवरांचे मी मनापासून आभार मानतो. आदरणीय बाळासाहेब थोरात, कांचनताई थोरात, आमदार सुधीर डॉक्टर तांबे, सत्यजित दादा तांबे, जयश्रीताई थोरात आणि डॉक्टर राजेंद्र धामणे, तुम्ही सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिलात आमच्या विनंतीला मान देऊन. आणि बाबांचे मित्र, माझे मित्र, सगळे दोन्ही परिवार आणि खेडलेकर बाबा, मी त्यांना खेडलेकर बाबाच म्हणतो, तर त्यांच्या संकल्पनेतून हे पुस्तक जे अशा अनेक गोष्टी ह्याच्यात आहेत की ज्या मला पण माहिती नव्हत्या, त्याच्यामुळं त्यांना पण खूप thank you. आणि एक आईचा साठावा वाढदिवस झाला, त्या त्याच्यासाठी एक छोटेसे गाण्याचे दोन शब्द मी म्हणतो. लुका छुपी बहुत हुई, सामने आ जाना, कहाँ कहाँ ढूंढा तुझे, थक गई है अब तेरी माँ, आजा सांझ हुई, मुझे तेरी फिक्र धुंधला गई, देख मेरी नजर आ जाना, आजा सांझ हुई, मुझे तेरी फिक्र धुंधला गई, देख मेरी नजर आ जाना. क्या बताऊं माँ कहाँ हूँ मैं, यहाँ उड़ने को मेरे खुला आसमां है, तेरे किस्सों जैसा भोला सलोना जहाँ है. आजा सपनों मेरी पतंग हो बेफिक्र उड़ रही है ना, दूर कोई खींचे मुझे बीच से काटे ना. आजा सांझ हुई, मुझे तेरी फिक्र धुंधला गई, देख मेरी नजर आजा. Thank you.
आभार प्रदर्शन सर. विनंती सर्वांना काय ज्यांना व्यक्तिगत सत्कार करायचा जोशी साहेबांचे ते इथं थांबतील आणि बाकीच्या सर्वांनी माझ्या उजव्या हाताला जेव्हा.